हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारी मसाला चपाती किंवा तुम्ही याला मसाला पराठासुद्धा म्हणू शकतात इन्स्टंट. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे. अगदी 10 मिनिटात हा नाश्ता किंवा टिफिन तयार होतो. जास्त काहीही याला साहित्य लागत नाही. आपल्याला प्रश्न पडतो रोज नाश्त्याला काय बनवायचं, मुलांना टिफिनला काय द्यायचं, हो की नाही? तर त्यावेळेस तुम्ही असा झटपट नाश्ता किंवा टिफिन बनवून देऊ शकतात. अतिशय मऊ लुसलुशीत अशा हे मसाला चपाती म्हणतात. तर हे पहा किती मस्त बनली आहे आणि खायला तर खूप टेस्टी लागते. तर नक्की एकदा करून पहा जर तुम्ही केव्हा बनवले नसेल तर. याच्यावरती मुलांना तूप बटर लावून द्यायचं, अतिशय खमंग अशी चपाती लागते. तर नक्की एकदा करून पहा. चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतले. आता तुम्हाला किती याचे मसाला पराठा किंवा मसाला चपाती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे पीठ घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि आपण इथे काही मसाले घेतलेले आहेत. आता जे मी मसाले घेतले तेच पाहिजे असं काही नाही, तुमच्या घरामध्ये जे काही मसाले असतील ते सर्व थोडे थोडे घ्यायचे. तर इथे मी पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा गरम मसाला, धना पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि चिली फ्लेक्स असं सर्व पाव पाव चमचा घेतलेला आहे. तर आता हे सर्व जिन्नस आपण पिठामध्ये टाकून घेऊयात आणि चांगले हे आधी कोरडेच पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. यामधले कोणते मसाले तुमच्याकडे नसतील तरीसुद्धा चालेल, जे आहे ते टाका, कारण जेवढे आपण याच्यामध्ये मसाले टाकू तेवढीच आपली ही मसाला चपाती एकदम टेम्पटिंग बनणार आहे. तर आता आपण इथे थोडं थोडं पाणी टाकूया आणि मीडियम असं पीठ मळून घेऊयात. तर हे पीठ आपल्याला खूप पातळ नको आहे किंवा खूप घट्टही नको आहे, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचे. तर लागेल तसं पाणी टाकूयात. तर ही मसाला चपाती तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा अशीच खाल्ली तरीसुद्धा अप्रतिम लागते, कारण याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे याची टेस्ट भन्नाट लागते. कोणत्याही भाजीची गरज लागत नाही. गरमागरम त्याच्यावरती तूप बटर लावायचं आणि रोल करून मुलांना देऊ शकतात खायला, खूप मस्त लागते. तर आता इथे मी पीठ मळून घेतले. याच्यावरती आपण थोडंसं तेल लावलं आहे आणि झाकण ठेवून मुरण्यासाठी बाजूला ठेवले 5 मिनिट. तर 5 मिनिट आपण पीठ चांगलं मुरवून घेऊयात. तर इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि 1 चमचा कलोंजी घेतली आहे. तर आता इथे एक पिठाचा गोळा घेतला आहे मीडियम आकाराचा आणि आपण सेम चपाती लाटतो ना तसंच हे आपल्याला लाटून घ्यायचे. तुम्हाला त्रिकोणी चौकोनी बनवायचे असेल तसेसुद्धा तुम्ही चपाती बनवू शकतात. आपण जसं नॉर्मली चपाती बनवतो सेम तसंच थोडंसं मी लाटून घेतलं आणि त्याला तेल लावून जसं आपण घडीची चपाती करतो ना सेम तसंच मी ते ह्याची घडी करून घेतली आणि आता हे लाटून घेऊयात.
तर याला जास्त काही वेगळी पद्धत नाही आहे. सेम चपातीसारखंच आपल्याला हे अगोदर तेल लावून याची घडी करून कोरडं पीठ लावून आपण चपाती लाटतो तसं लाटून घेऊयात. तर तुम्हाला घरी खाण्यासाठी मसाला चपाती बनवायची असेल तर तुम्ही मिडियम आकाराची बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनला द्यायचं असेल तर लहान लहान बनवायचे, म्हणजे कसं मुलांना ते दिसायला छान दिसतं आणि मग ते खायलासुद्धा त्यांना आवडतं आणि मस्त टिफिन संपवून आणतात. तर इथे मी खूप मोठेही नाही आणि लहानही नाही, मिडियम अशा या चपात्या लाटून घेते आहे. तर हे पहा, खूप पातळ केलेली नाही आहे, थोडीशी मिडियमच ठेवायची. आता याच्यावरती आपण कलोंजी टाकून घेऊयात आणि लाटण्याने थोडंसं हे फिरवून घेऊयात लाटण्या याच्यावर, म्हणजे व्यवस्थित ते दाबून बसली जाईल. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि त्याच्यावरती सुद्धा लाटणं फिरवून घेऊयात, म्हणजे चपाती भाजताना निघणार नाही. तर अशा पद्धतीने आपण ही चपाती बनवून घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल, खूप स्पायसी खायचं असेल तर वरूनसुद्धा मसाले आणखीन थोडे लावू शकतात. काय करायचं, थोडंसं तेल लावायचं आणि मसाले लावू शकतात. पण इथे आपण पीठ मळताना सर्व मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे मी कोणतेही इथे वरून मसाले लावलेले नाही आहेत. आता इथे आपण मसाला चपाती लाटून घेतली आहे. तवा गरम झाला की थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि ही चपाती तव्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मी इथे पाहू शकतात तवा चांगला तापलेला आहे. आता आपण ही मसाला चपाती चांगली भाजून घ्यायची आहे फिरून फिरून सर्व बाजूंनी. तर एक साईड थोडीशी भाजली की पलटी करून घेऊयात. आपण जसं चपाती भाजतो ना, सेम सर्व पद्धत तशीच आहे. एवढंच की याच्यामध्ये आपण काही मसाले टाकलेत आणि एक वेगळाच लुक दिला आहे. थोडेसे आपण इथे कलौंजी आणि कोथिंबीर लावल्यामुळे टेस्टही छान लागते, दिसायलाही वेगळं दिसतं आणि मुलांनासुद्धा ते आवडतं. तर दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत आपण ही मसाला चपाती भाजून घेऊयात. लहान मुलांसाठी बनवत असाल तर याला तूप लावा, खूप छान टेस्ट लागते, किंवा बटर लावा आणि जरा जास्त लावायचं म्हणजे कलरही छान येतो आणि टेस्टमध्ये सुद्धा भर पडते. तर हे पहा, दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत आपण ही मसाला चपाती भाजून घेतोय. तर आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या नाश्त्याच्या भरपूर अशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही जर कोणी पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला रेसिपीचं रोजच्या रोज नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तर हे पहा, आपण इथे मस्त खरपूस होईपर्यंत ही मसाला चपाती भाजून घेतली आहे. एकदम भन्नाट दिसते, कलरही खूप छान आला आहे. तर दोन्ही साईडने दाखवते, हे पहा, अगदी छान लाल खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे चांगली ती खायला लागते. तर सेम अशाच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा चपाती लाटून घेतली आहे. सेम अशीच भाजून घेऊयात. तर आता थोडी एक साईड भाजली की आपण पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगली भाजून घेऊयात.
कसं असतं ना, लहान मुलं असो किंवा मोठे असो, नेहमी नेहमी तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो, हो की नाही? त्यावेळेस असं वेगवेगळ्या पद्धतीचे नाश्ते बनवले की सर्वांनाच आवडतात. रोज रोज चपाती भाजी, उपमा, शिरा, पोहे, डोसे, इडली हे तर आपण बनवतोच, पण वेगळं काहीतरी एखादी डिश केली की सगळे आवडीने खातात. सगळ्यांना ती खायलासुद्धा रेसिपी छान वाटते. काहीतरी वेगळं म्हणून आवडीने सर्वजण आनंदाने खातात आणि सर्वांनी खाल्लं की आपलंच पोट भरतं, हो की नाही? तर असे वेगवेगळे घरात असणाऱ्या साहित्यात आपण बरेच अनेक पदार्थ बनवू शकतो. आणि रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं, नाश्त्यासाठी काय बनवायचं, मिस्टरांना टिफिनला काय द्यायचं, हे तर आपल्या डोक्यात प्रश्नासारखे चालूच असतात. त्यावेळेस तुम्ही असे झटपट काहीतरी आयडिया करून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतात. तर मस्त अशी दुसरीसुद्धा आपली इथे मसाला चपाती भाजून तयार आहे. भन्नाट रंग आलाय, बघता क्षणी खाऊशी वाटते. अशी ही चपाती म्हणते माझी तर ऑल टाईम फेवरेट आहे, केव्हाही मी खाऊ शकते. चहासोबत अप्रतिम लागते, तर नक्की एकदा करून पहा. तर अशा पद्धतीने मी बाकीच्यासुद्धा मसाला चपाती बनवून घेते. तर दिसतात ना एकदम भारी. तर राहिलेल्यासुद्धा मी परत अशाच बनवणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी 2-3 करून घेतलेत. तर हे पहा, झटपट आपण घरात असणाऱ्या साहित्यामध्ये ही चपाती बनवून घेतली. तुम्ही तर पाहिलंच आहे, काहीही तयारी न करता आपण घरात असणाऱ्या साहित्यात पटकन होणारा नाश्ता टिफिनसाठी असो किंवा नाश्त्यासाठी असो हा बनवून घेतला आहे. तर नक्की करा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. तर घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे दोन्ही अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय. आज आपण खमंग फोडणीची इडली बनवणार आहोत, ते पण रव्यापासून अगदी 10 मिनिटांमध्ये. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि खायला तेवढी स्वादिष्ट लागते. याला जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही आणि मऊ लुसलुशीत आणि भरपूर अशी चांगली जाळी पडते. हे पहा, तुम्हाला इथे मी एक तोडून दाखवते, अजिबात घशात दाटल्यासारखी वाटत नाही. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी इथे रवा घ्यायचा आहे. तर जाड बारीक कोणताही तुम्ही इथे रवा वापरू शकतात. आता आपल्याला या रव्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे.
तर अर्धी वाटी दही टाकल्यानंतर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तर लागेल तसं थोडं थोडं करून पाणी टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अगोदर अर्धा पेला पाणी टाकून घेऊ आणि आणखीन बाकीचं राहिलेलंसुद्धा सर्व टाकून घेतले. एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी बरोबर लागणार आहे. आता दही रवा चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये दह्याच्या अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही. चांगलं व्यवस्थित मॅश होईपर्यंत हे मिक्स करायचे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण फोडणी करेपर्यंत, पुढची तयारी करेपर्यंत याला रेस्ट देऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण इथे इडली पात्राला तेल लावून घेणार आहोत. तर ही सर्व पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची, म्हणजे आपल्याला नंतर इडली पटकन स्टीम करण्यासाठी ठेवता येते. तर चला लगेच आता तडका करूया. तर कढईमध्ये फोडणीपुरतं अगदी एक पळी तेल टाकायचे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे टाकायचे. जिरेसुद्धा चांगले फुलू द्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगली फुटली तर फोडणीची इडली खमंग खाण्यासाठी लागते. आता याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी उडीद डाळ टाकून घेतली. हवं असेल तर तुम्ही इथे चणा डाळसुद्धा टाकू शकता. दोन्ही डाळी वापरल्या तरीसुद्धा चालेल. आणि 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून त्यासुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता हा तडका थोडा वेळ आपण परतवून घेतला, गॅस बंद करून घ्यायचा. डाळ चांगली लालसर झालेली आहे. आता आपण हा तडका थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण इडली स्टीमरमध्ये पाणी ठेवून घ्यायचे. त्यामध्ये लिंबाचा तुकडा टाकायचा, म्हणजे इडलीचं भांडं खराब होत नाही, काळं पडत नाही. तोपर्यंत रवासुद्धा चांगला मुरलेला आहे. तर ते पाहू शकतात. अगोदर आपण मिक्स पाणी केलं तर त्यावेळेस खूप हे मिश्रण ओलसर होतं. आता रव्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. तर याच्यामध्ये मी 4-5 पानं कढीपत्त्याची कापून टाकलेली आहेत. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जो तडका आपण करून घेतला आहे तो थंड झालेला आहे तो सुद्धा सर्व याच्यामध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्यासुद्धा ॲड करू शकतात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. तर आपण सर्व भाज्या टाकूनसुद्धा याच्या अगोदर इडली बनवलेली आहे, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे. तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक मी या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तीसुद्धा रेसिपी बनवू शकता. सेम अशीच आहे, फक्त याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकायच्या. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेतलेत. आता सगळ्यात शेवटी आपल्याला इथे छोटा एक चमचा इनो टाकून घ्यायचे. तुम्ही हवं तर पाव चमचा याच्यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. इनोवरती एक चमचाभर पाणी टाकायचं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इनो लगेचच ॲक्टिवेट होतोय. तर ही प्रोसेस आपल्याला लवकर करायची. तर इनो व्यवस्थित चांगला मिक्स केला की लगेच हे मिश्रण इडली पात्रात भरून लगेच स्टीम करण्यासाठी ठेवायचं. त्यामुळेच अगोदरच इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आणि पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचं.
आता आपण इडली पात्रामध्ये एक एक चमचा एवढं मिश्रण टाकून घेऊयात. खूप गच्च भरायचं नाही, कारण इडली स्टीम झाली की परत ती फुगून वरती येते, त्यामुळे एक एक पळी एवढे मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने दोन्ही इडली पात्रामध्ये आपण सर्व मिश्रण भरून घेतले. पाण्याला चांगली उकळी आलेली असावी आणि मगच इडली पात्रामध्ये इडली स्टीम करण्यासाठी ठेवायचे. झाकण लावून घेऊयात आणि 10 मिनिट किंवा 12 मिनिट ही इडली चांगली स्टीम करून घ्यायची. 10 मिनिटांमध्ये तशी तरी इडली पटकन शिजली जाते. तुम्हाला ओलसर वाटली तर आणखीन 2-4 मिनटं शिजवून घ्या. तर इथे आता गॅस बंद करून घेतले. बरोबर 12 मिनिट झालेले आहेत. आता आपण इडलीचे पात्र याच्यामधून काढून घेऊयात. तर पाहू शकतात मस्त इडल्या फुगलेल्या आहेत आणि एकदम भन्नाट असे शिजलेले आहेत. ओलसर चिकट चिवट नाही आहेत हे पहा. तर आता थोड्या वेळ थंड झाल्या की आपण या इडल्या काढून घेऊयात. तर सहजच निघतात, अजिबात इडली पात्राला हे मिश्रण चिटकत नाही. हे पहा किती भारी झालेले आहेत आणि छान फुगलेले आहेत आणि फोडणी दिल्यामुळे खाण्यासाठी तर अप्रतिम लागते. आता बाकीच्या सुद्धा सर्व इडल्या आपण काढून घेऊयात. चमचा एखादा टोकदार चमचा घ्यायचा, त्याने किंवा चाकूने काढायचा किंवा हाताने जर अशा सहज ओढल्या ना तरीसुद्धा बोटाने लगेच अशा ओढून घेतल्या की निघतात त्या. तर मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत अशी आपली फोडणीची इडली बनलेली आहे. तर राहिलेल्या सुद्धा सर्व आपण अशाच या इडल्या काढून घेऊयात. आणि व्यवस्थित इडली स्टीम झाली, हाताला अजिबात ओलसर चिकट लागत नाही आणि इडली पात्राला सुद्धा अजिबात हे मिश्रण चिकटलेले नाही आहे. एकदम क्लीन अशा या इडल्या निघल्या जातात. तुम्हाला मी बाकीच्या सुद्धा काढून दाखवते. हे पहा किती इझिली या इडल्या निघतात. त्यामुळेच इडली स्टीम करताना पाणीला चांगली उकळी आलेली असावी, म्हणजे काय होतं की इडलीला पटकन हीट मिळते आणि इडली शिजण्याची जी प्रक्रिया असते ना ती पटकन होते, त्यामुळे इडल्या चांगल्या बनतात. तर बाकीच्यासुद्धा सर्व राहिलेल्या इडल्या आपण अशाच काढून घेऊयात. तर सर्व इडल्या इथे मी आता काढून घेते. तर तुम्ही अशा इडल्या बनवल्या नसतील ना तर करून पहा. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता पटकन तयार होतो. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा बनवू शकतात. अधेमध्ये मुलांना संध्याकाळच्या वेळेस भूक लागते त्यावेळेससुद्धा तुम्ही 4-5 वाजता हा नाश्ता म्हणून त्यांना खायला देऊ शकतात. अगदी हेल्दी असा आहे. बाहेरचं काहीतरी देण्यापेक्षा तुम्ही घरातच असं त्यांना हेल्दी बनवून दिलं तर ते सुद्धा आवडीने खातील आणि रोज रोज त्यांना तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो. त्यामुळे वेगवेगळे पदार्थ जर सोपे सोपे असे ट्राय केले तर सर्वांनाच खूप आवडतात. तर अशा पद्धतीने आपण झटपट फोडणीची इडली बनवून घेतली. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ पाहायला मिळते तुम्हाला. आपण भेटूया पुढच्या साध्या सोप्या अशाच घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. Bye bye.